उल्हासनगर चार येथील नवजीवन आरोग्य संस्था संचलित विकास मतिमंद विद्यालय उल्हासनगर येथील मतिमंद विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात आषाढी एकादशी निमित्त पालखी सोहळ्यात सहभागी होत आनंद लुटला. शाळेपासून सुरुवात झालेला पालखी दिंडी सोहळा कुर्ला कॅम्प चौकमार्गे कालीमाता मंदिर, शाळेसमोरील भवानी मंदिरात त्यांची सांगता करण्यात आली. त्यानंतर शाळेत विठ्ठल रुक्माईची मूर्तीपूजा होऊन हरिपाठ म्हणण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून प्रकाश पाटील, अध्यक्ष, महालक्ष्मी पतसंस्था अंबरनाथ, बाळासाहेब सोनजे, राजेंद्र सोनकांबळे, शशिकांत शिर्के, शालिकराव पाटील, सुनीता शेंडे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच नामदेव भालेराव, राजश्री पाटील यांच्यासह पालकवर्ग यांची देखील आवर्जून उपस्थिती होती. शाळेच्या मुख्याध्यापिका कांबळे यांनी आपल्या आलेल्या पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले, तर सूत्रसंचालन विशेष शिक्षक पाटील यांनी सुरू केले. तर विशेष शिक्षिका मनीषा इंगळे यांनी आषाढी एकादशीविषयी धार्मिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.